नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे तेलंगणा राज्यातील. या राज्यात प्रत्युषा नावाची तरुणी आपल्या परिवारासोबत राहायची. प्रत्युषाचे आईवडील श्रीमंत होते, त्यामुळे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर डॉक्टर बनण्याची तिची इच्छा होती. त्यानुसार पहिल्या प्रयत्नात डॉक्टरकीच्या शिक्षणाला नंबर लागला नाही. त्यानंतर तिने दुसऱ्यांदा परीक्षा दिली आणि डेंटल या डॉक्टर पदवीसाठी तिचा नंबर लागला. 3 वर्ष डॉक्टरचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर प्रत्युषाच्या लग्नाची तयारी सुरू झाली. त्यानुसार वडिलांनी डॉक्टर मुलगा शोधण्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि अखेर त्यांना हनमकोंडा जिल्ह्यातील हसलपार्की एक MBBS झालेला मुलगा मिळाला. त्या मुलाचे नाव होते संजय सुजल. संजय यांचे शिक्षण पूर्ण झाले होते. तो देखील घरचा सुखी आणि श्रीमंत होता. त्यामुळे प्रत्युषाच्या वडिलांनी संजयबरोबर लग्न जमवायचे ठरवले. पैसा कितीही लागला तरी चालेल, मात्र प्रत्युषाचे आयुष्य आनंदात राहावे असे त्यांना वाटत होते. त्यानुसार संजय यांच्या घरी पाहण्याचा कार्यक्रम झाला. प्रत्युषा ही डेंटल डॉक्टर असल्यामुळे संजय याने तिला पसंत केले. आता घरात 2 डॉक्टर असल्यामुळे संजयच्या घरच्यांनी देखील या लग्नाला होकार दिला. मात्र हुंड्याच्या स्वरूपात 30 लाख आणि 30 तोळे दागिने देण्याचे ठरवले. यावेळी मात्र प्रत्युषाचे वडील शांत झाले होते. प्रत्युषा वडिलांना म्हणाली, हे लग्न करायचे नाही असे सांगितले. मात्र घरी गेल्यानंतर प्रत्युषाच्या घरच्या लोकांची घरी बैठक झाली आणि सर्व कुटुंबाच्या संमतीने लग्न करायचं ठरवलं. कारण अशा प्रकारचा मुलगा पुन्हा मिळणार नाही असे प्रत्युषाच्या वडिलांना वाटत होते. त्यानंतर दोन्ही मंडळीकडील लोकांची लग्नाची तयारी सुरू झाली. 2017मध्ये दोघांचे धूमधडाक्यात लग्न पार पडले. एवढा मोठा हुंडा दिल्यानंतरही लग्नानंतर जावयाला एक कार दिली. काही काळानंतर प्रत्युषा ही एका खाजगी रुग्णालयात डॉक्टर म्हणून काम करू लागली आणि संजय हा हृदयविकार तज्ज्ञ होता. त्यामुळे तो देखील हनमकोंडा या ठिकाणी खाजगी रुग्णालयात काम करत होता. अशातच दोघांना एक मुलगा आणि एक मुलगी झाली. त्यानंतर दोन्ही मुले हे हसनपार्ती या ठिकाणी राहू लागले. पती पत्नी दोघांची नोकरी चांगल्या प्रकारे सुरू होती. संजय हा हृदयविकाराचा डॉक्टर असल्यामुळे त्याने अनेकांचे प्राण वाचवण्याचे काम केले होते. त्यामुळे श्रुती नावाची सोशल वर्कर हिने त्याच्याबरोबर मुलाखत घ्यायचे ठरविले. त्यानंतर तिने संजयची मुलाखत घेतली. घेतलेली मुलाखत सोशल मीडियावर खूप व्हायरल झाली. त्यामुळे डॉक्टर संजयच्या कामाचे सर्वत्र कौतुक होऊ लागले आणि या कौतुकाच्या माध्यमातून संजय आणि श्रुती यांची मैत्री वाढली आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. दोघांचे प्रेम संबंध एवढे वाढले की संजय हा प्रत्युषाकडे दुर्लक्ष करू लागला आणि काही दिवसांनी त्याने तर हद्दच पार केली. पत्नीच्या समोरच प्रियसीसोबत व्हिडिओ कॉलवर बोलू लागला.
आणि तेही प्रेयसीचे भोंगळे व्हिडिओ. यामुळे प्रत्युषा मनातून पूर्ण खचली. तिने संजयच्या वडिलांना सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याने प्रत्युषाला बेदम मारहाण केली. तुला माझी पत्नी म्हणून घरात आणले आहे, मी घरात काय करतो याकडे लक्ष देण्याची गरज नाही, असे म्हणत प्रेयसीला पत्नीसमोरच घरात आणून संबंध करू लागला. या संबंधाच्या गप्पा देखील प्रत्युषाच्या समक्ष बेडमध्ये होऊ लागल्या. त्यामुळे प्रत्युषाने याबाबत तिच्या माहेरी सांगितले. त्यावेळी संजयला माहेरच्या लोकांनी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र डॉक्टरने सांगितले, माझं असं काही सुरू नाही. यानंतर काही दिवस निघून गेले. प्रत्युषाच्या मनात विचार यायला लागले. 5 वर्ष लग्नाला झाले, एवढा मोठा हुंडा दिला, लग्न केलं आणि वडिलांनी एवढा मोठा लग्नाला खर्च लावला, मात्र याचा काहीच फायदा झाला नाही. पतीकडून सुख मिळाले नाही. प्रत्युषाबरोबर संबंध करत नव्हता. या सर्व टेन्शनमुळे प्रत्युषा हैराण झाली. ती पूर्णपणे खचून गेली. हक्काने केलेला पती दुसऱ्या महिलेबरोबर संबंध करतो आणि माझ्याबरोबर संबंध करायला कंटाळा करतो. आयुष्यभर असंच सुरू राहिले तर लग्न करून काय उपयोग? त्यामुळे 13 जुलै 2025 रोजी रात्री सगळ्यांनी जेवण केल्यानंतर झोपी गेले. मात्र जेव्हा सकाळ झाली तेव्हा प्रत्युषाने आपला जीवनाचा शेवट केला होता. प्रत्युषाने आत्महत्या केली आणि कायमची निघून गेली. ज्या पद्धतीने प्रत्युषा आनंदात राहावी म्हणून चांगल्या घरी लग्न करून पाठवले होते, त्याच घरात 5 वर्षात जी परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे प्रत्युषाला जगाचा निरोप घ्यावा लागला. माहेरच्या लोकांनी सासरच्या लोकांविरुद्ध फिर्याद दिली. त्यामुळे डॉक्टर संजयसह घरातील लोकांना अटक करण्यात आली. डॉक्टर संजयने अनैतिक संबंध ठेवल्यामुळे संसार उद्ध्वस्त झाला आणि 2 मुले देखील अनाथ झाली. उच्च शिक्षित असून देखील असे वाईट कृत्य करतात. ही एक मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.